नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला परफेक्ट ब्लाऊजला फिटिंग कशी करायची अगदी सरळ रेषेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथंपर्यंत ब्लाऊज तर तुम्ही शिवलाच असेल, तर यानंतर आपल्याला ब्लाऊज उलट्या बाजूनी फोल्ड करायचा आहे आणि कडेनी एक टीप मारून घ्यायचे पाव इंचाची. असं केल्याने काय होतं, आतून फिनिशिंगला ब्लाऊज छान दिसतो किंवा दोरे बिरे निघत नाहीत ब्लाऊजमधून. तर या पद्धतीने पाव इंचावर एक टीप मारून घ्यायचे. तर बाह्या जोडण्यापर्यंत मी तुम्हाला दा काहीच दाखवलं नाही, कारण त्याच्यामध्ये जर तुम्हाला प्रश्न पडले असतील किंवा काय अडचणी येत असतील तर तुम्ही आपल्या चॅनलवरचे स्टिचिंगचे व्हिडिओ ब बघा, तुमचे सगळे प्रश्न सुटतील. तर सुरुवातीला मी ते कापड जोडण्या अगोदर पाठीमागचा भाग पूर्ण मोजून घेतला टेपनी आणि नंतर टेप अर्ध्यावर फोल्ड करून मध्य काढून घेतलेला आहे पाठीमागच्या भागाचा, आणि तिथे एक खून करून आपल्याला पुढचा भाग त्या खुणेवर ठेवायचा आहे. तर या पद्धतीने ठेवायचा. आता इथे काजेची पट्टी आहे या साईडला म्हणून मी अगदी बरोबर लावलेला आहे खुणेजवळ पुढचा भाग, आणि तिथून पाठीमाग आपल्याला जोडत यायचं आहे. आता इथं माझं परफेक्ट बसलेलं आहे त्यामुळं काही प्रश्न नाही, पण तुमचं इथं एक्स्ट्रा येऊ शकतं. तर जर एक्स्ट्रा आलं तर तुम्ही एक्स्ट्रा बाहेर ठेवूनच टीप मारायची आहे आणि मग टीपच्या बाहेर जे एक्स्ट्रा कापड दिसतं ते कट करून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला ब्लाऊज उलटा करून एक दाबटीप द्यायची आहे या पद्धतीने. तर इथे बघा जोड अगदी समोरासमोर आलेला आहे मुंड्यातला बाहीचा, तर असाच तुमचा सुद्धा येणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर बाही जोडली तर, फिटिंग केलं तर. तर बाही जोडण्यासाठी तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ बघावा लागेल, तर तो नक्की बघा, आपल्या चॅनलवर अपलोड आहेत. याच ब्लाऊजचा नाही तर भरपूर ब्लाऊजचे स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला जो सापडेल जो भेटेल तो तुम्ही बघू शकता. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी डिटेल्स दिलेली आहे स्टिचिंगची आणि आपल्या चॅनलवर कटिंगचे पण भरपूर व्हिडिओ आहेत. तर या पद्धतीने ब्लाऊज उलटा केलेला आहे आणि अर्ध्या इंचावर एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम प्रोसेस करायचे, सुलट्या बाजूनी एक टीप टाकून घ्यायचे पाव इंच अंतरावर. आता इथे सुद्धा आपल्याला पाठीमागच्या भागावर जी खून करून घेतली आपण तिथे आपल्याला आता ही बटन पट्टी आहे ती पुढे सोडून ब्लाऊज लावून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे मागचा पुढचा भाग, आणि जो एक्स्ट्रा कमी जास्त होतो तो कट करून टाकायचा आहे बिनधास्तपणे. ते एक्स्ट्राच कापड आहे, कारण आपण पूर्ण ब्लाऊजच्या कटिंगमध्ये दीड दीड इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, त्यामुळे न घाबरता कटिंग करून टाकायचं. इथे सुद्धा एक दापटीप टाकायची, ब्लाऊज उलटा करायचा अगोदर आणि दापटीप टाकून घ्यायचे. तर तुमच्या जर ब्लाऊजची नवीन शिकत असाल तुम्ही, ब्लाऊजची शोल्डर उतरते, गळा मोठा केला तर खांद्यावरून ब्लाऊज खाली येतोय किंवा गळ्याला आकार नीट येत नाहीये, कटोरी चपटी होतीये किंवा कटोरी बसत नाहीये, वर सरकते, अशा सगळ्या समस्या जर तुमच्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर सगळ्या व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी आहेत. कटिंगच्या आहेत, स्टिचिंगच्या आहेत, फोर टक्स, कटोरी, प्रिन्सेस कट, कोणता हवा त्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला बघायला भेटेल. आता आपल्याला इथे मेन फिटिंग करायची आहे, तर सुरुवातीला मी दंडघेर टाकून घेतलेला आहे जुन्या ब्लाऊजचा बघा बाहीवर, आणि आपण इथे मध्यावर बरोबर ब्लाऊज लावायचा आहे आणि तिथून पाठीमागे आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून खून करून घ्यायचे आणि इथे मुंड्याजवळ आपल्याला अप्पर चेस्टचा चौथा भाग करून खून टाकायचे. आता इथे मी बटनपट्टी पुढे सोडून मग टेप लावलेला आहे, तुम्ही सुद्धा असंच करायचं आहे. जो पण तुमचा अप्पर चेस्ट असेल त्याचा चौथा भाग करून त्यावर खून करून घ्यायचे आणि मग ह्या तिन्ही खुणा जोडत आपल्याला फिटिंगची टीप टाकायची आहे. तर अशी ही टीप टाकून झालेली आहे. याच्या पाठीमागे आपल्याला दोन तीन टिपा एक्स्ट्रा टाकून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूला सुद्धा याच पद्धतीने फिटिंग करायचे. इथे आपल्याला दंडघेराचा अर्धा टाकायचा आहे किंवा मग ब्लाऊज असेल जुना तुमचा तर तो उलटा करून घ्यायचा आहे बाहीला आणि बरोबर टीप जिथे आहे तिथपर्यंत आपल्याला खून करून घ्यायचे बाहीवर आणि मग तिथून आपल्याला टीपला सुरुवात करायची. त्यानंतर मुंड्याजवळ आपल्याला खून करून घ्यायचे अप्पर चेस्टची. तर या पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे हाताने. खालीसुद्धा बघा अगदी खुणेवर पुढचा पार्ट लावून घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा असाच बरोबर खुणेबरोबर लावून घ्यायचा आहे, कारण ही आता आपली काचपट्टी असल्यामुळे पूर्ण पार्ट बरोबर खुणेच्या इथून मी घेतलेला आहे आणि मग कमरेचा चौथा भाग अशी खूण टाकलेली. आणि नंतर आपल्याला इथून सुद्धा गळ्यापासून अगदी सरळ अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे, जो पण असेल तो. आणि या तीन खुणा आता एका सरळ रेषेत टीप मारत आणायची आहे आपल्याला.
अशा पद्धतीने आपली फिटिंग एकदम छान आणि सुंदर एका सरळ रेषेत टिपा आलेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ बघून नक्कीच फिटिंग कराल अशी सरळ रेषेमध्ये. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल आपल्या चॅनलवर तर सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकनची घंटी दाबा. तर मशीनला थोडासा स्टँड टच झाला असेल कदाचित, त्यामुळे व्हिडिओ व्हायब्रेट होतोय, मशीन हलेल तशी, तर त्याबद्दल माफी असावी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ही फिटिंग करण्याची पद्धत. एकदम व्यवस्थित येते, छान येते, सुंदर बसतो ब्लाऊज. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. Bye bye. आणि हो, या ब्लाऊजची सुद्धा कटिंग आपल्या चॅनलवर अपलोड आहे. हेवी साईजचा ब्लाऊज आहे, बेचाळीस चव्वेचाळीस असं माप आहे, बेचाळीस अप्पर चेस्ट आणि चव्वेचाळीस फुल बस्ट. हेवी साईजची ब्लाऊज कटिंग जर तुम्हाला जमत नसेल, स्टिचिंग जमत नसेल तर नक्की या ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलवर. आपल्या चॅनलचं नाव आहे Gita Fashion आणि तुमची साथ अशीच कायम राहू द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ नक्की बघा कटिंगचा, एकदम परफेक्ट बसणार आहे तुमचासुद्धा ब्लाऊज. गळा अजिबात उतरणार नाही, शोल्डर पडणार नाही, बाहीला चुन्या येणार नाहीत, कटोरी अगदी जिथल्या तिथे बसणार आहे राऊंडमध्ये आणि चपटी होणार नाही, कोणतीच तक्रार येणार नाही माझ्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर. बघा किती सुंदर फायनली लुक झालेला आहे आपल्या ब्लाऊजचा. अगदी खोलगट कटोऱ्या पण झालेल्या आहेत मापामध्ये.